हरतालिका व्रत हे सौभाग्य आणि सुखसमृद्धी यासाठी केलं जाणारं हे एक अत्यंत महत्त्वाचं व्रत आहे. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत आपण हरतालिका पूजा किंवा हरतालिका तीज याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची मांडणी कशी करायची, नैवेद्य कसा अर्पण करायचा किंवा ती आपण जी मांडणी पूजा झाल्यानंतर काढतो म्हणजेच उत्तर पूजा कशी करायची, उपवास कसा धरायचा, ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मनात असाच प्रश्न येतो की ही पूजा कोण करू शकतं? तर ही पूजा ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहे त्याही करू शकतात किंवा ज्यांचे लग्न नाही झालेले कुमारिका यासुद्धा हे व्रत करू शकता. तर लग्न झालेल्या ज्या स्त्रिया आहे ह्या आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी किंवा सुख समृद्धीसाठी हे व्रत धरतात. तसं कुमारिका आपल्याला चांगला वर मिळो किंवा आपल्या इच्छेप्रमाणे वर मिळो यासाठी ही पूजा करतात किंवा व्रत करतात. बघा, ही पूजा आपण घरीही करू शकतो आणि मंदिरात जाऊनही करू शकतो. पण या दिवशी मंदिरात खूप गर्दी असते आणि आपली जी पूजा आहे ती व्यवस्थितरित्या आपल्याला करता येत नाही किंवा मग उत्तर पूजा व्यवस्थित काढता येत नाही गर्दी असल्यामुळे. मग त्याच्यासाठी आपण घरी मनोभावे ही पूजा केली आहे पाहिजे. आपल्या 2-4 मैत्रिणी मिळून असं सोबत पूजा केली तर अतिउत्तम. तर या पूजेसाठी काय साहित्य पाहिजे हे आपण बघणार आहोत. या हरतालिका पूजेच्या आदल्या दिवशीच वाळू ही घेऊन यायची. तर वाळू कशासाठी? शिवपिंड बनवण्यासाठी. मग ती वाळू अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची. एक पाट घ्यायचा आणि त्यावर एक स्वच्छ असं वस्त्र टाकायचं आणि त्या वस्त्रावर मग आपण त्या वाळूच्या सहाय्याने शिवपिंड तयार करायची पूजेसाठी. तसंच या पूजेसाठी आपल्याला 5 फळं, 5 विड्याची पानं, तसेच बेलपत्र जे आपण पिंडीवर महादेवाला अर्पण करतो ते धोत्र्याचं फूल, बेलपान हे सर्व साहित्य, तसेच गणपतीसाठी दुर्वा हे सर्व पाहिजे असणार आहे. तर मी आता पूजा कशी मांडायची ते क्रमाने सांगता सांगता साहित्यही तुम्हाला सांगते. पाटावर सर्वात अगोदर शिवपिंड ही तयार करून घ्यायची वाळूच्या सहाय्याने आणि त्याच्या पुढं 5 विड्याची पानं ठेवायची आणि त्या प्रत्येक विड्याच्या पानावर एकेका म्हणजे 5 हळकुंड, सुपारी, पैसा, बदाम आणि खोबरं ह्या 5 वस्तू पाचही पानांवर ठेवायच्या. तसेच 5 फळं ठेवायचे आणि उजव्या साईडला आपल्या घरातील जी गणपतीची देवघरातील मूर्ती असती ती एका ताटात घ्यायची, तिचा अभिषेक करून घ्यायचा. म्हणजे साधा केला तरी चालेल, पंचामृत नसेल तर.
गणपतीची मूर्ती ताटात घ्यायची, 11 वेळेस त्यात पाणी टाकायचं चमच्याने ओम गणगणपते नमः म्हणून, आणि नंतर दुधाने ओम गणगणपते म्हणून अभिषेक करायचा आणि परत पाण्याने 11 वेळेस करायचा. आणि गणपतीची मूर्ती ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि जी आपली आपण शिवपिंड काढलेली आहे पाटावर त्याच्या उजव्या साईडला तिथे अक्षदा टाकायच्या थोड्या आणि त्यावरती गणपतीची मूर्ती ठेवायची. तसंच तिथे एक दिवा लावायचा, दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि दिव्याला फूल वाहून दिव्याची पूजा करायची. तसेच गणपती बाप्पांना तिथे पूजा करायची गणपती बाप्पांची, गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू व्हायचं, दुर्वा व्हायच्या आणि गणपती बाप्पांचीही पूजा करून घ्यायची. अशी आख्यायिका आहे किंवा असं म्हटलं जातं की माता पार्वतीने भगवान शंकरांसाठी किंवा हा पतीच मिळावा किंवा आपल्या पुढच्या आयुष्यातही हाच आपल्याला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत केलं होतं, अशी सांगता आहे. तसंच आपल्याकडं सती आणि पार्वती देवींची मूर्ती असेल तर त्याही फोटोत दाखवल्याप्रमाणे आपल्या पाटावर मांडायच्या आहे. त्यांचाही हळदी कुंकू आणि फूल ठेवून पूजा करायची आहे. आणि आपलं सुवासिनींचं जे खणाचं सामान असतं तेही ह्या पूजेसाठी लागतं. त्यामध्ये आपण जे सुवासिनींचं सामान असतं बघा, बांगड्या, टिकली, काजळ, जोडवे, एखादं वस्त्र म्हणजे छोटंसं पीस, हे सर्व तिथं व्हायचं आहे. आणि एक नारळसुद्धा व्हायचं आहे. आपल्याला शक्य होईल तेवढ्या, जमेल तेवढ्या गोष्टी सुवासिनींच्या आपण तिथं पूजेसाठी किंवा ठेवायच्या आहे किंवा अर्पण करायच्या आहे. आणि शिवपिंडाची म्हणजे वाळूची शिवपिंड तयार करताना एक गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवायची की जो पिंडीचा निमुळता भाग आहे तो दक्षिण दिशेकडे आला नाही पाहिजे, दुसऱ्या दिशेला आला तरी चालतो. आता शिवपिंडीची पूजा करताना सर्वात प्रथम 11 वेळेस आपल्या पाण्याने शिवपिंडीवर चमच्याने ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करायचा आहे. तर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर पिंडीवर आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे, तोही 11 वेळेस करायचा. ओम नमः शिवाय मंत्र म्हटला तरी चालेल, नाही म्हटलं तरी चालेल. आणि अभिषेक झाल्यानंतर शंकराच्या पिंडीला भस्म लावायचं आहे. बघा, मी मागच्या एका व्हिडिओत ते सोमवार श्रावणी सोमवारचा जो व्हिडिओ बनवला आहे त्यात मी सांगितलं आहे बघा, आपण पिंडीला कधी हळदी कुंकू वाहत नाही.
आपल्या हाताची जी मधले तिन्ही बोटं आहे ती भस्मात बुडवायची आहे आणि मग ती शिवपिंडीवर लावायची आहे. भस्म हा दरवेळी तिन्ही बोटांनी लावायचा असतो. भस्म अर्पण करून झाल्यावर महादेवाला आपण पांढरं वस्त्र किंवा जो पांढरा धागा मिळतो बघा, तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, महादेवांना सर्वात प्रिय असणारी गोष्ट ती म्हणजे बेलाचं पान. बेलाचं पान हे 3 पानं घ्यायची आहे. ते पान कुठंही तुटलं फाटलेलं नसलं पाहिजे, तिन्ही पान एकदम चांगले पाहिजे. ते 3 पान म्हणजे ते पान अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपलं बेलाचं फळ असतं ते अर्पण करायचं आहे. ते धोत्र्याचं फळ असतं तेही अर्पण करायचं आहे. आपल्याला फळं नाही मिळाली तर जे झाडांची फुलं असतात तेही अर्पण केले तर चालतात. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर पत्री म्हणजे झाडांची जी पानं असतात ती अर्पण करायची असतात. त्यामध्ये आपण 5 प्रकारच्या, 11 प्रकारच्या किंवा 21 प्रकारचेही अर्पण करू शकतो. आपल्याला जेवढे उपलब्ध असतील तेवढे अर्पण करायचे आहे. त्यामध्ये आपण बघा, आपण वडाची पानं, डाळिंब, पिंपळ, पेरू तसेच कण्हेराची पानं हे सर्व आपण अर्पण करण्यासाठी घेऊ शकतो. आणि ते पानं अर्पण करतानाही व्यवस्थित अर्पण करायचे. आणल्यावर अगोदर व्यवस्थित चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि शिवपिंडीवर कधीही अर्पण करताना पालथे असे पानं शिवपिंडीच्यावर टाकायचे, अर्पण करायचे. आणि सर्व पूजा करताना ओम नमः शिवाय या आपल्या मंत्राचा जप केला तर चांगलंच आहे. आणि आपण पूजेसाठी जी काही विड्याची पानं ते ठेवलेली आहे त्या प्रत्येक गोष्टीला आपण हळदी कुंकू हे वाहायचं आहे. तसेच त्यावर प्रत्येकावर फूलही अर्पण करायचं आहे. ती आपण जी सती आणि पार्वती देवीला जी ओटी अर्पण केली आहे त्यालाही हळदी कुंकू वाहून फूल अर्पण करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपली पूजेची सर्व मांडणी ही झालेली आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच ही पूजा आपण म्हणजे 4-5 जणी मिळून करत असेल तर एका जणीने ही पूजेची कथा असती ती एक छोटंसं पुस्तक भेटतं, त्यात ती कथा असते हरतालिका पूजा म्हणून, एका जणीने वाचायची आणि बाकीच्यांनी ऐकली तरी चालते. ह्या दिवशी कथा ऐकण्यालाही खूप महत्त्व आहे. अशा पद्धतीने साधी सोपी आपली हरतालिकेची पूजा करायची आहे आणि कथा वाचून झाल्यावर शेवटी हरतालिकेची आरती म्हणायची आहे. तसेच आपण शंकराचीही पूजा किंवा आरती म्हणू शकतो. तर आपल्याला हरतालिकेची जी आरती आहे ती आता यूट्यूबवर, गुगलवर कुठंही मिळून जाते, आपल्याकडं पुस्तक नसेल तर. आणि हा हरतालिकेचा उपवास हा आपण पूर्ण दिवस धरायचा असतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पा येतात त्यांना आपण नैवेद्य अर्पण करतो, त्यानंतर हा उपवास सोडायचा असतो. आणि बघा, ह्या उपवासाला खारट, तिखट, तेलकट हे सर्व खायचं नसतं. तसंच आपण सर्वच उपवासांना या गोष्टी खात नाही म्हणा. हरतालिकेच्या व्रताच्या उपवासासाठी शक्यतो आपण तिखट पदार्थ हे टाळायचे आहे, गोड पदार्थ खायचे आहे. आपण फ्रूटही खाऊ शकतो, त्यात दूध घेऊ शकतो, ड्रायफ्रूट खाऊ शकतो, जो राजगिराचे लाडू खाऊ शकतो. शक्यतो तिखट, साबुदाणा वगैरे हे टाळायचं असतं. आत्तापर्यंत आपण पूजा, पूजाची मांडणी, साहित्य, उपवास, उपवासात काय खायचं हे सर्व बघितलं. तर आता आपण बघणार आहोत हे हरतालिकेची जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी कशी काढायची किंवा याची उत्तरपूजा कशा पद्धतीने केली पाहिजे. बघा, दुसऱ्या दिवशी पुन्हा सती पार्वती देवी तसेच ज्या गोष्टींना आपण हळदी कुंकू पूजेच्या सर्व गोष्टींना हळदी कुंकू वाहिलं होतं त्या सर्व गोष्टींना हळदी कुंकू व्हायचं. शिवपिंडीवर पुन्हा भस्म अर्पण करायचं आणि नैवेद्यात आपण साधं दही भाताचा नैवेद्य अर्पण करू शकतो. तसंच दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा हरतालिकेची आरतीही म्हणायची आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि देवांना विनंती करायची आहे की मी अतिशय साध्या पद्धतीने माझ्या मनोभावे ही पूजा केलेली आहे, काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि बघा, जी आपण पूजेसाठी वाळू आणली होती शिवलिंग तयार करण्यासाठी, ही वाहत्या पाण्यातच सोडायची आहे. जे पूजेसाठी फळं ठेवलेले होते आपण ते खाऊ शकतो. जे मूर्तीच्या खाली किंवा बाप्पाच्या खाली जे धान्य टाकलेलं होतं ते आपण पक्ष्यांनाही टाकू शकतो. आणि ज्या मूर्ती आहे त्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. अशा पद्धतीने उत्तरपूजा ही करायची आहे. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.